नमस्कार मित्रांनो, मी आहे Dkumar. तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बघण्याचे तुमचे दोन फायदे. एक म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्सची संपूर्ण कॉन्सेप्ट तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीत एका व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आणि दुसरं म्हणजे तुम्हाला ही कॉन्सेप्ट समजण्यासाठी 4 ते 5 व्हिडिओ किंवा 4 ते 5 पुस्तकं वाचण्याची गरज नाही. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सिम्पल फ्युचर tense कुठे वापरतात हे पहिले समजून घ्या. भविष्य काळातील वाक्य म्हणजे येणारे वाक्य, अजून झालेले नाही किंवा सध्या सुरू नाही असे वाक्य बोलण्यासाठी सिम्पल future tense वापरतात. आणि फ्युचर टेन्सच्या 4 प्रकारातील हा पहिला प्रकार आणि हाच प्रकार सगळ्यात जास्त व्यवहारामध्ये यूज होतो. तर ह्या प्रकाराचे वाक्य ओळखण्याचे काही निशाणे असते. तर वाक्याच्या शेवटी करेल, करू, करतील, करशील किंवा कराल अशा प्रकारचे शब्द येणार. मग करेलच नाही तर करेलच्या जागी जेही क्रियापद असेल, जसं हसणे क्रियापद असेल तर हसेल, हसू, हसतील, हसशील किंवा हसाल. त्यानंतर खेळणे क्रियापद असेल तर खेळेल, खेळू, खेळतील, खेळशील, खेळशाल किंवा खेळाल अशा प्रकारचे वाक्य तुम्हाला बघायला मिळतात. हे वाक्य ओळखण्यासाठी सब्जेक्ट, शाल किंवा विल, क्रियापदाचं मूळ रूप म्हणजे पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट RPS अशा प्रकारे फॉर्म्युला असतो. मग हे वाक्य बनवतात कसे, तर ह्या प्रकारे आपण वाक्य बनवून बघूया. सुरुवातीला ही घेतलंय. आता आपण सब्जेक्टच्या ठिकाणी एखादं नाव वापरू शकतो. एक नाव असेल तर त्याला आपण SS म्हणतो, एक वचनी नाम, आणि एकापेक्षा जास्त नावं असतील तर त्याला आपण PS म्हणजे अनेक वचनी म्हणतो. आणि काही वेळेस आपण ही, शी, इट अशा प्रकारचे सब्जेक्ट वापरत असतो. ते आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही किंवा आपण, शी म्हणजे ती, ही म्हणजे तो, इट म्हणजे ते. इट जे लहान मुलं, अतिशय लहान मुलं आणि निर्जीव वस्तूंसाठी वापरतात. काही प्राण्यांसाठी, वनस्पतींसाठी देखील आणि पक्ष्यांसाठी देखील इट वापरतात. मोठ्या व्यक्तींसाठी दे वापरलं जातं ते म्हणून, आणि यू म्हणजे तू किंवा तुम्ही अशा प्रकारे यांचा वापर होतो. तर हे सर्व आपण सब्जेक्ट म्हणून वापरतो. आपण ही म्हणजे काय, ही म्हणजे तो, त्या प्रकारे आपण एक सब्जेक्ट घेतलं. शाल आणि विल पैकी नेमकं कोणतं वापरायचं, तर I, V आणि PS. PS म्हणजे एकापेक्षा जास्त नावं. जसं स्टुडंटचं अनेक वचन स्टुडंट्स, अनेक वचन आलं स्टुडंट्स तर शाल येणार, आणि एक वचन आलं स्टुडंट तर विल येणार. राम अँड श्याम दोन आहेत, एकापेक्षा जास्त तर शाल येणार, आणि नुसता राम असेल तर विल येणार. अशा प्रकारे तर आपण हीच्या पुढे विल वापरतो. या ठिकाणी यांच्यासाठी आपण विल वापरतो, हे सब्जेक्ट असतील ते आपण लिहिलेले, आणि I, V आणि PS यांच्यासाठी शाल, हे विल शाल असं आपण वापरतो. मग हीच्या पुढे नियमानुसार काय येतं, विल येतं, तर आपण वापरलं will. He will drive a car, तो गाडी चालवेल.
तो गाडी चालवेल हे कसं आलं तर तो, ही म्हणजे तो आणि अ कार म्हणजे गाडी. आपण इंग्लिशमध्ये रिव्हर्स येतो, हा शब्द घेतला की असं आपण जात असतो. तर गाडी आपण कारला म्हणतो आणि ड्राईव्ह म्हणजे चालवणे, त्याला शाल विल जोडलं तर चालवण्याचं भविष्यकाळ बनतं, म्हणजे चालवेल, चालवू, चालवतील, चालवशील किंवा चालवाल अशा प्रकारे बनतं. मग चालवेल कसं आलं, ही साठी चालवेल योग्य बसतं. यांच्यापैकी चालवेल, चालवू, चालवतील, चालवशील, चालवाल यांच्यापैकी तो गाडी चालवेल अशा प्रकारे वाक्य बनतं. त्याचं नकारार्थी करायचं झालं तर he will, will आणि शाल जर असेल त्याच्यानंतर आपण नॉट वापरतो. झालं नकारार्थी वाक्य. सेम वरचंच वाक्य लिहिलं, मध्ये आपण एक नॉट घेतला आणि तो गाडी चालवेल म्हणजे भविष्य काळात, अजून नाही, तर त्याचं नकारार्थी तो गाडी चालवणार नाही अशा प्रकारे निगेटिव्ह सेंटेन्स बनतं. त्याचं प्रश्नार्थी म्हणजे व्हर्बल क्वेश्चन बनवायचं, ज्याचं उत्तर हो असतं किंवा नाही असतं. बघा, तो गाडी चालवेल का, हे व्हर्बल क्वेश्चन आहे. तो गाडी चालवेल, तो गाडी चालवेल का, एक नंबरचंच वाक्य 3 नंबरला आलं आणि पुढे का लावलंय, बस का लावला की व्हर्बल क्वेश्चन बनलं. त्याचं उत्तर हो असतं किंवा नाही असतं. तो गाडी चालवेल का, हो किंवा नाही. तेच वाक्य आपण इंग्लिशमध्ये कसं बनवणार तर he will not drive a car, ह्यातला not घ्यायचा नाही आणि हे यांच्या आदला बदल करायचा. विल आधी घ्यायचा, ही नंतर घ्यायचं, सोपं आहे. बघा आपण काय केलं, विल इकडे घेतला, ही इकडे घेतला आणि नॉट घेतला नाही, कारण हे वाक्य होकारार्थी प्रश्न आहे आणि हे वाक्य नकारार्थी, म्हणून आपण यांच्या आदला बदल करून नॉट काढला, मग तो गाडी चालवेल का बनलं. आणि जर समजा हेच वाक्य नकारार्थी प्रश्न करायचा आहे, तो गाडी चालवेल का, त्याचं नकारार्थी तो गाडी चालवणार नाही का, असं जर प्रश्न असेल तर काय करायचं आपल्याला, हे विल आणि ही सेम लिहायचं आणि इथला जो नॉट आपण इथं वापरला नाही तोच नॉट आपल्याला खाली चौथ्या वाक्यात वापरायचा. मग तो गाडी चालवेल का आणि तो गाडी चालवणार नाही का, किती सोपं आहे. He will drive a car, तो गाडी चालवेल, हेच वाक्य आपण 3 नंबरला वापरलं, तो गाडी चालवेल आणि पुढे का लावलं. आणि he will not drive a car, तो गाडी चालवणार नाही, हेच वाक्य आपण 4 नंबरला वापरलं, तो गाडी चालवणार नाही आणि पुढे का वापरलं. झाले 2 व्हर्बल क्वेश्चन. आणि हे आपण सेम प्रश्न बनवले, फक्त इथं नॉट नाही वापरला, इथं नॉट आलेला आहे बस. आणि त्यानंतर जर आपल्याला तोच प्रश्न WH टाईपचा बनवायचा, WH type म्हणजे ज्याचं उत्तर हो किंवा नाही येत नाही, त्याचं उत्तर एक वाक्यात असतं किंवा त्यापेक्षाही जास्त असतं. जसं बघा खाली, तो गाडी केव्हा चालवेल, तो गाडी चालवेल, त्याचं आपण काय केलं, तो गाडी केव्हा चालवेल, सेम एक नंबरचंच वाक्य 5 नंबरला वापरलंय आपण, पण फक्त आपण पहिले सुरुवातीला व्हेन जोडलाय, त्या व्हेनचा अर्थ केव्हा बनतोय, तर म्हणून आपण वाक्यामध्ये केव्हा वापरलं, तो गाडी केव्हा चालवेल, एक नंबरचंच वाक्यमध्ये केव्हा टाकलंय. मग आता हा प्रश्न बनतो कसा, तर 3 नंबरचा जो प्रश्न आहे will he drive a car, तोच प्रश्न आपण खाली घेतलाय, will he drive a car. सुरुवातीला फक्त एक WH चा शब्द जोडायचा, तो कोणता, तर when, why, where, what, which, who, whose, whom अशा प्रकारचे WH चे शब्द इथं जोडले की त्या प्रकारे आपण प्रश्न म्हणतो. मग व्हेन म्हणजे केव्हा, व्हेअर आलं तर कोठे, व्हाय आलं तर का, असे शब्द इथं बदलतील, बस एवढं चेंज. आणि हेच वाक्य आपल्याला नकारार्थी करायचं तर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला 3 नंबरला नॉट वापरायचा. जसं आपण इथं 3 नंबरला, इथं 3 नंबरला, तसं इथेही 3 नंबरला नॉट वापरून द्यायचं, वाक्य नकारार्थी होऊन जातं. तो गाडी केव्हा चालवेल त्याचं नकारार्थी तो गाडी केव्हा चालवणार नाही, अशा प्रकारे प्रश्न बनतो. जर आपल्याला हेच वाक्य वेगळ्या पद्धतीचे बनवायचे, समजा हीच्या जागेवर आपल्याला यू वापरायचं, वापरू शकतो. You will drive a car. फक्त काय होईल, यू म्हणजे तू, तू गाडी चालवशील, चालवेलचं चालवशील होणार, कारण तू गाडी चालवेल असं आपण म्हणत नाही, म्हणून चालवशील अशा प्रकारे वाक्य बनवू. जर आपल्याला ड्राईव्ह काढायचं आहे, हे तर आपल्याला वापरायचं प्ले, you will play. आता कार न म्हणता आपण कारच्या जागेवर क्रिकेट म्हणू शकतो किंवा गेम म्हणू शकतो. You will play cricket, you will play a game. Tu cricket खेळशील किंवा तू खेळ खेळशील, गेम खेळशील, अशा प्रकारे वाक्य बदलू शकता. आणि सेम तशाच प्रकारे नकारार्थी करायचे, इथे नॉट वापरणार, सेम तिथंच नॉट येईल, जे शब्द इथं बदलले ते इथं बदलणार आणि सब्जेक्ट बदलला तर तो इथं बदलेल, बस एवढे चेंजेस करायचे. जर समजलं असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक नक्की करा, कारण लाईक तुमचे आमच्यासाठी खूप उत्साहवर्धक असतात, त्याच्यामुळे आमचा उत्साह वाढतो आणि आम्ही अधिक परिश्रमाने अधिक चांगल्या प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. जर अजून काही विचारायचं असेल, काही डाऊट असेल या व्हिडिओबद्दल तर नक्की कमेंट करा, मी नक्की रिप्लाय देईल. जर तुम्हाला चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेलचे आयकॉन दाबा, तर तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन वेळेवर मिळतील आणि इंग्रजी शिकण्यासाठी एकदम सोप्या सोप्या ट्रिक्स मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.